Hello, नमस्कार, परत एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चटपटी अशी मस्तपैकी घरीच भेळ बनवणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं आपण अर्धा तास चिंच भिजू घातलेली होती 2 चमचे, आणि चिंच मस्त अशी भिजलेली आहे. त्यानंतर आपण इथं 2 चमचे गूळ घेतलेला आहे, तो आपण चिंचमध्येच मिक्स करून विरघळून घेणार आहोत. तर चिंच गूळ पण विरघळलेला आहे. आता आपण चिंच पिळून काढून त्याचा जो चोथ आहे तो साईडला ठेवणार आहे. तर त्यानंतर मग आपण हे जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर मिठानंतर आपण लाल मिरची पावडर पण टाकणार आहोत, परंतु तुम्हाला मुलांना जर खायची असेल तर तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मग मी थोडंसं तेल, अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि लिंबू अर्ध्यातलं अर्धं पिळलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून मी चमच्याने विरघळून घेत आहे. तर मस्त असं विरघळून झालेलं आहे. त्यानंतर मग आपण इथं 2 ते 3 माणसाची आपण भेळ तयार करणार आहोत. तर एका पातेल्यात मी 2 प्लेटा चुरमुरे घेतलेले आहेत. त्यानंतर मग मी 1 प्लेट फरसाण घेतलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून आता आपण ह्याच्यात अर्धी वाटी आपण बारीक चिरलेली ककडी घेतलेली आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण कांदा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण गाजर घेतलेला आहे. त्यानंतर मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, आणि नंतर मग 2 चमचे बारीक कापून कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्याच्यात तुम्ही अजून पण सॅलेड तुमच्या मस्त पसंतीने अजून जास्त घेऊ शकता, पौष्टिक बनवू शकता. आणि आता सध्या कैरीचे सीझन आहेत, तर कैरी पण तुम्ही ह्याच्यात थोडीशी ॲड करू शकता. त्यानंतर मग ते सगळं मिक्स करून आपण जे चिंचेचं गूळ चिंचेचं पाणी बनवलेलं आहे ते ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स झाल्यानंतर मग आपण त्याच्यात वरून थोडंसं फरसाण किंवा बारीक शेव असती ती टाकून मस्त अशी प्लेटमध्ये सर्व करायची. तर एक बार नक्की अशा प्रकारे करून बघा, खूपच छान एकदम बाहेरच्यासारखी लागते. तर भेळ कशी वाटली आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा. भेटूया अशाच नव्याने एका व्हिडिओमध्ये. Thank you.